नमस्कार शेतकरी मित्रांनो, विविध कंपन्यांचे प्रतिनिधी, त्याचबरोबर कृषी उद्योगातील सर्व माझ्या बंधूंनो, आज आपण पाहणार आहोत खेतीबडी प्लॅटफॉर्मविषयी, खेतीबडीच्या असलेल्या सुविधेविषयी माहिती बघणार आहोत. आता आजचा जो विषय आहे तो कृषी उद्योगाला संलग्नित आहे की जो कृषी उद्योगासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे. खेतीबडीचं जे डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, डिजिटल माध्यम आहे, ते कशा प्रकारे कृषी उद्योजकाला मदतपूर्ण राहणार आहे ह्याचा आज आपण पूर्णपणे या वेबिनारमध्ये माहिती पाहणार आहे. त्यासाठी आज आपल्यासोबत जोडलेत खेतीबडीच्या प्रमुख सल्लागार डॉक्टर अश्विनी मॅडम. मॅडम नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
मग आता आपण बघतोय कृषी हे क्षेत्र आता डिजिटल मार्गाकडे चाललेलं आहे. भरपूर साऱ्या कंपन्या आहेत जे डिजिटल गोष्टी कशा करू शकतो जेणेकरून कंपनीचा वेळ वाचेल, कंपनीचा व्यवसाय वाढेल याकडे वळत आहेत. आणि आजचा जो आपण निवडला आहे विषय तो कृषी निविष्ठा कंपनीसाठी डिजिटल सुविधा खेतीबडी मार्फत दिल्या जात आहेत. भरपूर ॲग्रिकल्चर कंपनी आपली सुविधा वापरत आहेत, काही कंपन्यांना वापरायची आहे. तर आता नक्की डिजिटल सुविधा म्हणजे कोणत्या सुविधा आहेत मॅम सर्वप्रथम?
नक्कीच. आता आजचा विषय आपण बघत आहोत सगळ्यांना आजच्या वेबिनारसाठी आपण <clears throat> सहभागी झालेले शेतकरी असू द्या किंवा विविध उत्पादन कंपनी असू द्या, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे डिजिटलचा वापर करून आपण शेतीमध्ये कसं प्रगतशील शेती आणतोय, उत्पादनात वाढ करतोय, पण त्यासाठी काही आपल्याला आवश्यकता असते वेगवेगळ्या मॉडेल्सची म्हणण्यापेक्षा वेगवेगळ्या सुविधांची. पण त्या सुविधा कशा वेगवेगळ्या मार्फत आपल्याला खेतीबडी मार्फत मिळत आहेत आज किंवा त्या अवेलेबल आहेत, याविषयी आपण इथे आज जाणणार आहोत. तर ज्या काही आपल्या खेतीबडी फार्मच्या मोबाईल ऍप्लिकेशनच्या प्लॅटफॉर्मच्या सुविधा आहेत त्यातील काही मी इथं तुम्हाला सांगू इच्छिते. त्यामध्ये आहे की पीक सल्लागार, कृषी भांडार, वैयक्तिक पीक वेळापत्रक. आता पीक सल्लागार आणि पीक वेळापत्रक म्हणजे तुम्हाला तुमच्या पिकाची माहितीही ऍप्लिकेशनद्वारे मिळते. रोजची कार्य असतील, त्या बाबतीत सूचना असतील किंवा हवामान असेल, हे सगळं त्याच्याशी संलग्न करून दिलं आहे आणि ते तुम्हाला मोबाईलमध्ये एका क्लिकवर अवेलेबल होत आहे. त्यानंतर हवामान अंदाज, मी आता म्हटलं तसं तुम्हाला तुमच्या भागातील हवामानातील पावसाचा म्हणा, तापमान म्हणा, आर्द्रता अशा वेगवेगळ्या घटकांचा मिळणं. बाजारभाव हा खूप उपयुक्त असा आपण म्हणू शकतो आजच्या काळातला. आपल्या इथं एक फंक्शनॅलिटी आहे की ज्यामध्ये तुम्ही तुमच्या एरियातल्या ज्या काही मंडी आहेत तिथे काय रेट चालू आहेत, वेगवेगळ्या भाजीपाल्याच्या असू द्या, वेगवेगळ्या पिकांच्या असू द्या, ते तुम्हाला रोज तिथं अद्ययावत मिळतील, अपडेट झालेले मिळतील आणि त्यावरून तुम्ही तुमचा माल कुठे न्यायचा आहे ते तिथे तुम्ही ठरवू शकता.
त्यानंतर काही माहिती आपण देतो आहोत. त्यानंतर पीक वाढीचे सूचक म्हणजे तुमचे पिकाचे वेगवेगळ्या अवस्थेतील सूचना आपण पाठवणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आपल्याकडं आहे कॅल्क्युलेटर, त्याला आपण फर्टिलायझर कॅल्क्युलेटर म्हणले. फर्टिलायझर कॅल्क्युलेटर हे खूप चांगलं डिजिटल साधन आहे की जेणेकरून तुम्ही तुमचा जेवढा काही लागवडीखालील क्षेत्र आहे, मग ते 1 एकर पासून 50-100 एकर पर्यंत असू द्या, त्यासाठी किती खते लागू शकतात हे तुम्ही एका कॅल्क्युलेटरद्वारे तुमच्या मोबाईलमध्ये लगेच तुम्हाला ते वेगवेगळ्या खतांसाठी उपलब्ध करून दिले. आणि कृषी भांडार, ज्याविषयी आज आपण इथे इन डिटेल बोलणार आहोत, ती आपली सुविधा म्हणजे कृषी भांडार. अशा वेगवेगळ्या सुविधा आपल्या खेतीबडी मोबाईल ऍप्लिकेशन सोबतच प्लॅटफॉर्मवर सर्वांसाठी उपलब्ध करून आपण दिलेल्या आहेत.
धन्यवाद मॅडम, हे सर्व सुविधा सांगितल्या. मॅडम, आता आपण म्हटलं की कृषी निविष्ठा कंपन्यांसाठी आपण हे कृषी भांडार हे जी सुविधा आहे ती आता आपण उपलब्ध करून देतो. तर आता कृषी निविष्ठा यामध्ये भरपूर वेगवेगळे प्रकार आहेत, म्हणजे कोणकोणत्या प्रकारासाठी हे कृषी भांडार आपण वापरू शकतो?
बरोबर. आता सगळ्यांनाच माहिती आहे, शेतीशी संलग्न व्यवसाय म्हटल्यावर खूप सारे आले. नुसतंच खतं किंवा कीटकनाशक असं नाही म्हणत. निविष्ठा म्हणजे शेतीसाठी आपल्याला शेतीच्या लागवडीपासून किंवा जमिनीच्या मशागतपासून त्याचं उत्पादन जे घेतात शेतकरी बांधव, तो बाजारात नेऊन विकण्यापर्यंत किंवा प्रोसेसिंग पर्यंत आपल्याला त्याची गरज पडते. मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये निविष्ठा म्हणजे त्यामध्ये खते आली, कीटकनाशकं आली, जैविक औषधं आली, बी बियाणे आली, त्यानंतर महत्वाचं म्हणजे शेती अवजारे, पाणी व्यवस्थापन साधने म्हणजे इरिगेशनसाठी तुम्ही जर ड्रीप इरिगेशन संच बसवत असाल तर त्यासाठी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वेगवेगळे संच, नळ्या, लॅटरल्स लागतात. ते माती सुधारणारे घटक म्हणजे असे बाजारात बरेचसे उत्पादन उपलब्ध आहेत, त्यांना आपण सॉइल अमेंडमेंट म्हणतो, म्हणजे आपल्या जमिनीची पोत सुधारण्यासाठी मातीसाठी आपण ती वापरतो. आणि पीक वाढ संवर्धक म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, फॉर एक्झाम्पल द्राक्षासारख्या पिकामध्ये आपल्याला त्याचा जास्त प्रमाणात वापर करावा लागतो. मग कृषी निविष्ठा म्हणजे ही सगळी जी काही उत्पादने आहेत किंवा लागवडीचे साहित्य म्हणा, खते म्हणा, हे काही आपल्याला लागवडीसाठी, मशागत कामासाठी, पीक वाढीसाठी लागतात, त्यांना आपण कृषी निविष्ठा म्हणतो. आणि हे आपल्याला माहिती आहे बाजारात वेगवेगळ्या कंपनी असू द्या, डीलर आहेत, ते ते निर्मिती पण करतात, त्याचं प्रक्रिया केली जाते आणि त्याची विक्री पण होते. मग ह्या सगळ्यांचा उपयोग शेतकरी घेतात. पण शेतकऱ्यांना काय आवश्यक आहे, किती प्रमाणात आहे, हे सुद्धा आपल्याला कुठंतरी डिजिटल मार्फत आपल्याला ह्या सगळ्या कृषी निविष्ठाशी निगडीत असलेल्या व्यावसायिकांना आज आपल्याला इथं जोडून द्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे हे काही उदाहरणं घेतलेली आहेत की जी कृषी निविष्ठा आहेत आणि ही सगळी आपण आपल्या या डिजिटल प्लॅटफॉर्मवर, मोबाईल ऍप्लिकेशन आणि आपल्या खेतीबडीच्या प्लॅटफॉर्मवर आणतोय.
धन्यवाद मॅडम. आता मॅडम, कृषी भांडार म्हटलं की आम्हाला तर माहिती आहे दुकान असतं कुठंतरी मार्केटमध्ये कृषी भांडार नावाचं, त्याच्यामध्ये तुम्ही सांगितलेल्या गोष्टी पाहायला मिळतात. मग आता कृषी भांडार आपल्याला डिजिटलमध्ये कुठं पाहायला मिळणार, काय असणार, कशा प्रकारे आम्ही डिजिटल ते पाहू शकणार?
हां, हा खूप चांगला प्रश्न आहे. आता असं कुठलंच भाग राहिला नाही किंवा कुठल्या खेड्यातली जागा राहिली नाही किंवा कुठली व्यक्ती नाही राहिली की ती ऑनलाईन खरेदी करत नाही. सोप्या भाषेत सांगायचं झालं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, Amazon माहिती आहे, Flipkart, ही मी जस्ट उदाहरणं देते. आपण घरी बसल्या वेगवेगळे लागणाऱ्या गरजेच्या वस्तू दैनंदिन मधल्या एका मोबाईलवर मागतो. मग शेतीच काय या सगळ्यांशी मागं पडते? तर तसं नाहीये. आज बाजारात खूप सारे अशी उत्पादने आहेत की जे आपण मोबाईलवर आणलेत. मग आपण शेतीशी निगडीत असलेले कृषी भांडारमधले, म्हणजे जे आपल्याला गावात एक दुकान असतं आपलं, की जिथे आपण जाऊन खरेदी करतो खतांची, औषधांची, ती आपण मोबाईलवर करू शकतो आपल्या घरी बसल्या. पण मग ही मोबाईलमध्ये आणायची कशी? मग आज आपण जे काही कृषी भांडार आहेत, जे काही ह्याचा सगळा व्यवसाय करतायत किंवा शेतकऱ्यांसाठी हे उपलब्ध करून देत आहेत, ते फक्त दुकानातूनच आपला माल नाही शेतकऱ्यांना पुरवू शकत, तर ते त्यांना सुविधा ही डिजिटल मार्फत सुद्धा देता येते. मग इथे त्यांना काय करायचंय, आपलं हे जे खेतीबडी मोबाईल ऍप्लिकेशन आहे, इथे आपण कृषी भांडार म्हणून एक इथे बटन दिलेलं आहे किंवा एक तिथं सुविधा आहे. इथं तुम्हाला दिसू शकेल हे आपलं ऍप्लिकेशन आहे. ह्या ऍप्लिकेशनच्या खाली कृषी भांडार म्हणून आपण एक प्लॅटफॉर्म जागा क्रिएट करून दिली. तर इथे काय होणार, समजा आपलं एक दुकान आहे जे की ज्यामध्ये आपण चला जैव औषधे विकत देतो शेतकऱ्यांसाठी. तुम्हाला काय करायचंय, ह्या जैव औषधांची लिस्ट यादी करून त्यांचा किती तुमच्याकडे पुरवठा आहे त्याविषयीची सगळी माहिती गोळा करायची, जी तुमच्याकडे असते ऑलरेडी, की जी तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्या ते दुकानात आल्यावर सांगता. तर त्या व्यतिरिक्त काय करू शकता तुम्ही, इथे कृषी भांडारमध्ये तुमचे जेवढे काही उत्पादने आहेत ती सगळी इथे आपण ती लिस्ट करू शकतो की तुमच्याकडे ट्रायकोपेम आहे, बेसिप्रो, ही काही एक्झाम्पल आहेत आर्या बायोलाईफ नावाच्या जैविक औषधे उत्पादन करणाऱ्या कंपनीची समजा. तर त्यांनी त्यांचे उत्पादने इथे आपल्या ह्या ऍप्लिकेशनमध्ये अशा पद्धतीने टाकलेले. इथे तुम्हाला वरती ऑप्शन पण मिळणार की कुठल्या प्रकारची औषधे तुम्हाला शेतकऱ्यांना उपलब्ध करून द्यायचे. मग ती खतं असू द्या, बुरशीनाशक आहेत, कीटनाशक आहेत. इथं उदाहरण आपण जैव बुरशीनाशकचं घेतलंय. मग मी त्याला जर आपण तिथे टाकलं, त्या आयटमच्या खाली टाकलं, तर इथं तुम्हाला त्याच्या अंडर येणारे उत्पादनाची लिस्ट दिसणार. त्याचबरोबर तुम्ही इथे शेतकऱ्यांना त्याची डिटेल माहिती पण सांगू शकता की हे औषध कशासाठी वापरलं जातं, कुठल्या रोगासाठी वापरायचे, सगळ्यात महत्वाचं त्याचं प्रमाण किती आहे, त्याच्यानंतर ते कसं वापरलं पाहिजे, त्याचे फायदे काय, ही सगळी माहिती तुम्ही तुमच्या उत्पादनाची इथे जर पुरवली तर ती आपण एका क्लिकमध्ये शेतकऱ्यांना दाखवू शकतो आणि त्या आवश्यकतेनुसार मग शेतकरी तिथे तुमचं उत्पादनाला विक्री करून घेऊ शकतो त्या मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे. म्हणजे एखाद्या विक्री दुकानदाराला म्हणा किंवा विक्रेत्याला काय करायचंय, त्याच्या औषधांची यादी करून ती पुरवायची आहे. त्यासोबत त्या प्रॉडक्टची डिटेल माहिती आणि ती इथे टाकल्यावर मग शेतकरी ते अशा पद्धतीने त्यांना इथे दाखवू शकतो. आणि इथे तुम्हाला मात्रा पण दिसते, म्हणजे ते तुम्हाला किती तुमच्याकडे समजा 10 बॉटल आज उपलब्ध आहेत, तर त्या आपण 10 बॉटल बॅक एंडनी म्हणजे आपल्या त्या भांडारामध्ये, डिजिटल भांडार म्हणू आपण ह्याला, इथे ते आपण स्टोअर करून ठेवू शकतो. मग एखाद्या शेतकऱ्याला 4 बॉटल पाहिजे तर तो तिथे त्याची इथे मागणी आपली पुरवू शकतो आणि अशा पद्धतीने आपण त्यांना माहिती इथे उपलब्ध करून देऊ शकतो. सो अशा पद्धतीने थोडक्यात कृषी भांडार आपल्या इथे आपण डिजिटल निर्माण करू शकतो.
धन्यवाद मॅडम. जे शेतकरी बांधव आत्ता ह्या गोष्टी जाऊन कुठेतरी दुकानातून घेतो, तुम्ही ते दाखवलं मोबाईलमध्ये. पण मॅडम आता ह्याच्यामध्ये हे तर झालं फक्त विक्रीसाठी, ह्याच्यासाठी ह्याबरोबर इतर काही शेतकरी बांधवांना ह्याचा फायदा होऊ शकतो का, की खरेदी बरोबर बाकीचा कोणता फायदा शेतकरी बांधव घेऊ शकतात का?
नक्की. नक्कीच. आता आजचा हा आपला वेबिनार त्याकरताच आहे. फक्त उत्पादनाकरते विक्रेत्यांसाठी नसून किंवा फक्त शेतकऱ्यांसाठी असं नाही. दोघांसाठी पण ही खूप सुलभ अशी सुविधा आहे आणि उपयुक्त सुद्धा सुविधा आहे. आता इथे माहिती टाकल्यानंतर शेतकऱ्याला तुम्ही बघू शकता काय फायदा होईल, की मला हे उत्पादन घ्यायचंय, पण हे कधी घ्यायचंय, काय घ्यायचंय, हे सुद्धा आपण त्यांना तिथे सांगू शकतो. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे खेतीबडी मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये पीक वेळापत्रक दिलं जातं. मग आपण काय करणार, त्या शेतकऱ्याला पीक वेळापत्रक जोडून देणार. पीक वेळापत्रकामध्ये ज्या काही कीड रोगाच्या ॲक्टिव्हिटी असतात किंवा जे कार्य तुम्हाला करायचं आहे त्यामध्ये आपण सांगतो की समजा इथे तुम्हाला हुमणीचा प्रादुर्भाव, हुमणीसाठी तुम्हाला हे औषध वापरायचं आहे, हे आपण शेतकऱ्याला सांगतो. हेच सोबत ह्याचं नोटिफिकेशन आपण विक्रेत्याला पण देऊ शकतो की शेतकऱ्याची हुमणीची अवस्था म्हणजे ह्या पिरियडमध्ये हुमणी आपल्याला माहिती आहे नुकसान करू शकते. आपण त्याचं नोटिफिकेशन विक्रेत्याला देणार, सोबत शेतकऱ्याला पण देणार, दोघांना पण अलर्ट करणार की तुम्हाला ह्या ह्या प्रोडक्टची आवश्यकता लागू शकते. मग इथं जर एखाद्या वेळेस विक्रेत्याकडे ते उपलब्ध नसेल तर तो त्याच्या त्या भांडारमध्ये डिजिटल ह्याच्यामध्ये ते ऍड करून ठेवू शकतो. त्याचबरोबर शेतकरी तपासू शकतो की मला हे औषध पाहिजे आणि तो इथे जाऊन बघणार की ह्या भांडारमध्ये ते आहे किंवा नाही, आणि अशा पद्धतीने त्याला इथे ते उपलब्ध होऊन जातं. म्हणजे खेतीबडी मोबाईल ॲप्लिकेशनच्या वेळापत्रकासोबत कृषी भांडारमध्ये असलेले उत्पादने आपण एकत्रित जोडून घेतलेली आहेत, त्यांचा तसा मेळ बसवलाय, जेणेकरून योग्य वेळी योग्य औषधे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून पिकांचे होणारे नुकसान कमी होईल आणि पीक वाढ सुद्धा तिथे चांगल्या प्रकारे होईल.
धन्यवाद मॅडम. बघा, कृषी उद्योजक त्याचबरोबर शेतकरी बांधवांसाठी खूप चांगली गोष्ट आहे. कृषी उद्योगांसाठी मी म्हणेन की मॅडमनी सांगितल्यानुसारच हे प्रत्येक उद्योगासाठी म्हणजे ज्या काही निविष्ठांच्या कंपन्या आहेत, ज्यांचे उत्पादन आहेत, त्यासाठी हे सेपरेट प्रत्येक कंपनी आपलं प्लॅटफॉर्म स्वतःचा बनवू शकते, स्वतःचं डिजिटल कृषी भांडार तयार करू शकतं आणि त्यानुसार हे करू शकतं. आम्ही हे दाखवतो, हा खेतीबडीचा आमचा डेमो मॉडेल आहे असं म्हणू शकता तुम्ही. तुमच्या कंपनीच्या नावाचं अशा प्रकारे तुमचं स्वतःचं कृषी भांडार हे बनवून घेऊ शकता खेतीबडीच्या माध्यमातून. मॅडम, खरंच खूप माहिती छान दिली शेतकरी बांधवांसाठी, त्याचबरोबर कृषी उद्योगांसाठी. मॅडम, आता शेतकरी बांधवांना फायदा झाला, वेळापत्रक मिळालं, त्यांना त्यांच्या समस्यांचं निराकरण झालं.
हं.
कृषी उद्योजकांना, कृषी व्यवसायांना कशा प्रकारे याचा फायदा होणार आहे?
हां. फायदा मी आता सुरुवातीला सांगितलं तसं <coughs> हे डिजिटल प्लॅटफॉर्म आपण दोघांचा विचार करून केलेला आहे. आपल्याला त्यांची सांगड घालून द्यायची आहे डिजिटल ह्याच्यात. शेतकऱ्याला उद्या गरज आहे, मग तो त्या दुकानात जाणार, तिथं तो चेक करणार ते प्रोडक्ट आहे का? मग वेळेला उपलब्ध नसेल तर तो जो विक्रेता आहे तो पण तिथे अवेलेबल करून द्यायला त्याला चालेल. ह्या सगळ्या गोष्टी वेळ वाचवण्यासाठी, त्वरित औषध उपलब्ध होण्यासाठी आणि वेळेच्या आधी आपल्याला जाणून घेण्यासाठी आपण ह्या प्लॅटफॉर्मचा वापर करून घेणार. तर जसं आपण म्हणलं की व्यावसायिकांना कसं ह्याचा फायदा, नक्कीच आपण जे वेळापत्रक दिले त्याचं जर मी एक व्यावसायिक आहे आणि मी माझे उत्पादने इथे जोडून ठेवले आणि माझ्या गावामध्ये समजा 10 शेतकरी आहेत ज्यांना मी ओळखते, तर तिथे आपण त्यांची पिके कोणती आहेत, ते कोणते वेळापत्रक वापरतात, त्याच्यानुसार खेतीबडी ॲप्लिकेशन आपल्याला एक नोटिफिकेशन किंवा सूचना देईल की ह्या शेतकऱ्याचा 2 दिवसांनी खताचा डोस आहे, तर तुमच्याकडे युरिया आहे का अवेलेबल, SSP आहे का आणि ते तुमच्या स्टॉकमध्ये आहे का, भांडारमध्ये आहे का, तर ते आपण तिथे अपडेट करणार आणि शेतकऱ्याला सांगू शकणार की तुमची 2 दिवसानंतर जर खत द्यायची मात्रा आहे तर तुम्ही उद्या हे औषध विक्री करू शकता आणि हे तुम्हाला तिथे फायदेशीर ठरेल. म्हणजे आपल्याला हे पण बऱ्याच शेतकऱ्यांना आणि विक्रेत्यांना अनुभव आहे की शेतकरी दुकानात येऊन तिथे विचारतात की मला साहेब कुठलं औषध उपयुक्त ठरेल, वाढीसाठी एखादं चांगलं औषध आहे का, माझ्याकडे टोमॅटोची लागवड आहे, तिथे मला कुठलं तुमच्याकडे उपयुक्त औषध. तर हे सगळं बसल्या जागी तो जो विक्रेता आहे तो बघू शकतो त्या शेतकऱ्याच्या पीक वाढीनुसार आणि त्यानुसार त्या शेतकऱ्यासाठी ते उत्पादन अवेलेबल करून देऊ शकतो. मग इथे काय होणार, त्यांना त्याची औषधं टाकली आहे, शेतकरी त्याला त्या औषधाची विक्री करणार. इथं तुम्हाला त्याची किती मात्रा पाहिजे, किती पैसे त्याचे एका बॉटल मागे ते सुद्धा येणार. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही तिथं शेतकऱ्याची माहिती तो तिथे भरू शकतो आणि त्याचबरोबर तिथेच तो तो पेमेंट सुद्धा घरी बसल्या करू शकतो आणि मग आपण त्याला ते उत्पादन त्याच्या घरपोच सुद्धा पोहोचून देऊ शकतो. सो अशा पद्धतीने व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांना वेळेवर मदत करण्यासाठी आणि त्यांची उत्पादने योग्य ठिकाणी योग्य पिकासाठी पोहोचण्यासाठी ह्या डिजिटल प्लॅटफॉर्मचा ते नक्कीच वापर करू शकतात. त्यासोबत ते खेतीबडी ॲप्लिकेशन वापरता येईलच. त्याचबरोबर व्यावसायिकांसाठी आपण बॅकएंडचा एक प्लॅटफॉर्म पण देतो की जिथे ते सगळी माहिती त्यांची तिथे भरून ठेवू शकतात, त्यांचा जो स्टॉक आहे तो तिथे मेंटेन करू शकतात, तिथे प्राइस त्यांना, चला उद्या त्यांना जर काही डिस्काउंट द्यायचा असेल तो सुद्धा ते तिथे दाखवू शकतात आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी ह्या प्लॅटफॉर्म मार्फत माहिती पुरवू शकतो.
धन्यवाद मॅडम. बघा शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर कृषी उद्योगांनो, एका तुमचा वेळ, माहिती सर्व तुम्हाला एका ठिकाणी उपलब्ध होणार आहे खूप सोप्या माध्यमातून. मॅडम खूप खूप धन्यवाद आपली माहिती दिल्याबद्दल. मॅडम आता आपण बघतोय की ह्या डिजिटल युगामध्ये डेटा किंवा माहिती ह्या गोष्टीवरती खूप जास्त चर्चा होती आणि खूप जास्त ह्या गोष्टीवरती आता अभ्यास केला जातोय.
हं. राइट. हं.
सगळीकडे डेटा अनालिसिस वगैरे टाईपमध्ये गोष्टी आता सुरू आहेत. ह्याच्यावर काही डेटा कोणता मिळणार आहे का कृषी उद्योजकांना आणि त्याचा काही फायदा होऊ शकतो का आपल्या या माध्यमातून?
नक्कीच. जसं मी सांगितलं, की सगळे जग जे डिजिटलकडे वळतंय, आपल्याला त्याच स्पीडनं शेतीशी संलग्न असलेल्या सगळ्या व्यवसायांना, उद्योजकांना आणि शेतकऱ्यांना पण त्याच वेगाने पुढे जायचंय आणि त्यासाठी हे वापरणं खूप गरजेचं आहे. आता डेटा म्हणजे काय? एका गावामध्ये 100 शेतकरी आहेत. ते किती आपलं खेतीबडी फार्मचं ॲप्लिकेशन वापरतात, वेळापत्रक वापरतात, पण हे बऱ्याचशा उद्योजकांना माहीत नसतं. मग आपण काय करू शकतो, जर 100 शेतकरी आहेत, आपण त्याचा एका क्लिकवर आपल्या बॅकएंडच्या प्लॅटफॉर्मवर उद्योजकांना माहिती देऊ शकतो किंवा त्या शॉपरला सांगू शकतो, की बाबा तुमच्या गावामध्ये 100 शेतकरी आहेत, त्यातले 50 जण हळद उगवतायत, 50 जण ऊस उगवतात. आपल्याला माहिती आहे हळदीसाठी काय उपयुक्त आहे, पण त्याआधी त्या उद्योजकाला माहीत पाहिजे की गावामध्ये 50 जण हळद उगवतायत म्हणून. हे त्याला बसल्या जागी एका दिवसात एका क्लिकवर कळू शकतं. म्हणजे हा झाला डेटा की 50 शेतकरी आहेत, 50 शेतकरी हळद उगवतात, मग तो त्यांना मिळू शकतो. म्हणजेच काय, पीक क्षेत्रानुसार, म्हणजे कुठलं पीक आहे, हळद आहे, ऊस आहे, टोमॅटो आहे, त्याच्यानुसार कुठली निविष्ठा लागू शकते. मग सगळ्यांना हे माहीत असतं दुकानदारांना किंवा उद्योजकांना की बाबा हळदीसाठी हे औषध लागेल, हे बुरशीनाशक लागेल, त्याचा त्यांना अंदाजा एका ठिकाणी बसल्या जागी येऊ शकतो. दुसरं महत्वाचं आहे हंगामानुसार किंवा पिकाच्या प्रकारानुसार, कारण वेगवेगळ्या पिकांसाठी वेगवेगळी औषधे लागतात, बरोबर. आता हंगाम सुद्धा वेगळा आहे, खरीपमध्ये वेगळी औषधं लागतील, रब्बीत वेगळी चालतात, त्याच्यानुसार बुरशीनाशक द्यावे लागतात, कीटनाशक द्यावे लागतात. मग हा त्यांना जो बदल होतोय हंगामाचा तो तिथे कळून त्यानुसार ते त्यांच्या उत्पादनाची तिथे नोंद घेऊ शकतात. महत्वाचं पुरवठ्याचं नियोजन. आता मी सांगितलं, जर तुम्हाला हेच माहित नाही की किती क्षेत्र एकरावर, चला आपल्याला अंदाजा माहिती आहे की 50 जण शेतकरी हळद लावतात, पण त्यांचं एकूण क्षेत्र किती असेल? जर त्या शेतकऱ्यांची नोंद खेतीबडीच्या ऍप्लिकेशनमध्ये आहे, पण ती ह्यांना कशी माहिती होणार? तर आपण ती माहिती त्या दुकानदाराला, गावातले जे आहेत उद्योजक, त्यांना ती पुरवू शकतो. समजा एखादा व्यक्ती खतं पुरवतोय, मग खत पुरवठा जर त्याला हेच माहित नाही की आपल्या गावामध्ये 400 हेक्टर खाली हळद उगवते, मग त्याला ते माहिती होण्यासाठी आपण हे प्लॅटफॉर्म देणार. त्याला एका क्लिकवर कळणार की हा 8 दिवसामध्ये 400 हेक्टरवर हळद लागवड होणार आहे, मग मला युरिया इतका इतका तिथे द्यावा लागेल. म्हणजे मग त्यानुसार त्याला काय होईल, त्या निविष्ठांचं उपलब्ध साठे करून योग्य ठिकाणी ते पुरवठा करण्याची प्रक्रिया करता येईल.
आणि बदलांची नोंद पण घेता येईल पुरवठ्याचे नियोजन करून त्यानुसार. आता डेटाचा उपयोग जो आपण म्हणत होतो म्हणजे मागणीचा अंदाज झाला आपल्याला, सॉरी, पुरवठ्याचे नियोजन झाले आणि ह्या सगळ्याचा उपयोग आपण कसा करू शकतो, मागणी आणि पुरवठ्यातील तफावत. आता काय होतं, शेतकरी येतात आणि आधी आपल्याला सांगितलं की त्यांनी 2 एकरवर लावताय, आपण तेवढाच देऊया, पण आपल्याला डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे त्याच्यावर ट्रॅक ठेवून कळेल की ह्यांना ऍक्च्युअल लागवड किती याच्यावर केली आहे, वेळापत्रकानुसार त्याला कुठल्या पीक घेतलेत का आंतरपीक घेतलेत, आणि तो पुरवठ्याचा तफावत आपण तिथे कमी करू शकतो. सगळ्यात महत्वाचं वेळेवर देणं. पावसाचा अंदाज घेऊन शेतकरी लागवडीस सुरुवात करतात, मग आपल्याला जी बेसल डोस द्यायची आहे ती वेळेवर देणं गरजेचं असतं. मग आपल्याला जर ती माहिती कळाली डिजिटल मार्फत, म्हणजे त्या डेटाचा उपयोग करून आपण तिथे ती उपलब्ध करू शकतो आणि अशा पद्धतीने कृषी निविष्ठांचा जो कंपनीचा व्यवसाय तो तिथे वाढू शकतो. ह्याचबरोबर शेतकरी सुद्धा स्वतःहून त्या ह्याच्याशी पण संलग्न होतील. चला, जर त्या कृषी निविष्ठा कंपनीला अंदाजा नाहीये किंवा विक्रेत्याला माहित नाही की एवढ्या ह्याच्यावर इथं लागवड होते, पण शेतकरी स्वतः ऍप्लिकेशन वापरतोय, त्याला जर कळालं ह्या ह्या दुकानदाराकडे, ह्या ह्या कंपनीकडे मला हे औषध मिळू शकतं, तर ते स्वतः जाऊन तिथं विक्री पण करू शकतील किंवा ऍप्लिकेशनद्वारे मागणी करू शकतील. पण हा जर कृषी निविष्ठा कंपनीचा डेटा तिथं असला तरच तो त्या शेतकऱ्याला फायदा होईल, शेतकरी त्याचा उपयोग करून घेईल. म्हणजे दोन्ही साईडना जर आपण विचार केला तर दोघांनी माहिती तिथे उपलब्ध करून दिली आहे, पण ती जर वापरली तर नक्कीच शेतकऱ्याला पण आणि कृषी निविष्ठा कंपनी दोघांना पण एकमेकांच्या डेटाचा इथे खूप जास्त प्रमाणात उपयोग करून घेता येतो. शेतकऱ्यांना त्यांचं उत्पादन वाढवता येईल आणि कंपन्यांना त्यांचा व्यवसाय इथे नक्कीच वाढवता येईल.
धन्यवाद मॅडम, खूप छानपैकी माहिती दिल्याबद्दल. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उद्योजक निविष्ठामधील जे प्रतिनिधी आहेत किंवा व्यावसायिक आहेत, हे ॲप्लिकेशन आहे, हे तुम्ही वेगवेगळ्या माध्यमांसाठी वापरू शकता. जसं की शेतकऱ्यांशी तुम्हाला गाईड करायचे, शेतकऱ्यांना गाईड करायचे, तुमच्या शेतकऱ्यांना माहिती द्यायची, त्यासाठी वापर करू शकता. त्याचबरोबर तुमचं जे काही फील्ड स्टाफ असेल, तुमचे जे काही प्रतिनिधी असतील, त्या अधिकाऱ्यांना तुमच्यासोबत जोडून ठेवण्यासाठी, ट्रॅक करण्यासाठी हा वापर करू शकतो. त्याचबरोबर तुमचे डीलरचं जे नेटवर्क आहे त्यांना कनेक्ट करण्यासाठी आपण ह्याचा वापर करू शकतो. अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती मॅमने सांगितली, त्याबद्दल मॅम तुमचे खूप खूप धन्यवाद, आभार. नक्कीच जर कोणते कृषी उद्योजक आपला हा वेबिनार बघत असतील तर त्यांनी नक्कीच खेतीबडीच्या वेबसाईटवरती व्हिजिट करावी. तुमच्या ज्या काही प्रश्न असतील ते नक्कीच आमचे अधिकारी आम्ही तुमच्याशी संपर्क साधून तुमच्याशी कनेक्ट करून त्याविषयी आपण नक्कीच चर्चा करू. मॅडम खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
तर असंच सर्व शेतकरी बांधव, कृषी उद्योजकांना विनंती, असंच पुढच्या शनिवारी भेटूया एक नवीन विषयावर. तोपर्यंत.